मालेगाव पाटण बस व मोटरसायकलीचा अपघात, युवक गंभीर जखमी. अपघाताची तक्रार दरम्यान प्रवाशांचे हाल, पोलिसांनी जेवणाची व्यवस्था केली. नवापूर तालुक्यातील जामतलाव गावानजीक काल संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास गुजरात राज्यातील मालेगाव पाटण बस क्रमांक जी जे अठरा झेड चौऱ्याण्णव चोवीस मालेगाव येथून पाटण गुजरातकडे जात असताना दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस बी एल बहात्तर त्रेचाळीस यांचा अपघात झाला असून यात युवक गंभीर जखमी झालाय. या अपघातात गौरव हिरालाल कुंभार, राहणार एरंडोल, जिल्हा जळगाव हा युवक बसच्या धडकेने गंभीर जखमी झाला.
जरा न आपले मालेगाव पाटण गाडीमध्ये थोडा त्रास झाला, कुठंतरी ॲक्सिडेंट झाला, आम्हाला काही समजलं नाही रस्त्यात नवापूर घाटमध्ये, पण आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं आणि तिथे आम आम्ही तिथे जेवणं केले. चार तास आमचे वाया गेले तिथं आणि आम्हाला सोनगड डेपोने आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी गाडी उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे. नवापूर एक्सप्रेस टीम आणि त्यांनी पोलीस स्टेशनने आमची दखल घेतली, त्यांचे आम्ही आम्ही आभारी आहोत. त्यांनी आमची सो सोय लावली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे बी आभारी आहोत.
युवकाला नवापूर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आले. अपघात झाला तेव्हा गौरव कुंभारच्या दुचाकीमागे त्याचा मित्र दुसऱ्या दुचाकीने मागे येत असलेले मच्छिंद्र आनंदा पाडवी, राहणार रायपूर, तालुका नवापूर यांनी पाहिले की पुढे चालत असलेली बस नवापूर शहरात येत असताना गुजरात राज्यातील मालेगाव पाटण बस क्रमांक जी जे अठरा झेड चौऱ्याण्णव चोवीस दुचाकी स्वारकाला कट लागल्याने अपघात झालाय, अशी माहिती देत त्यांनी तात्काळ नातेवाईक आणि मित्रपरिवाराला अपघाताची माहिती देऊन घटनास्थळी बोलावून बस नवापूर पोलीस ठाणे येथे नेली व सदर घटनेची फिर्याद नवापूर पोलीस स्टेशन येथे दिली. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत. बस आणि दुचाकीचा अपघात झाल्यामुळे गुजरात राज्यातील मालेगाव पाटण बस ही नवापूर पोलीस ठाणे येथे जमा केली. लांब पल्ल्याची स्लीपर बस असल्यामुळे बसमधील एकूण एकोणतीस प्रवासी पोलीस ठाण्यात रात्रीच्या वेळी ताटकळत तीन तास त्यांना बसावे लागले. नवापूर पोलीस ठाण्यात मानवतेच्या नात्याने प्रवाशांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी खाकीतील माणुसकी दिसून आली आहे. बसमधील एकूण एकोणतीस प्रवासी, त्यात लहान मुले, महिला, पुरुष असल्याने त्यांना नवापूर पोलीस स्टेशन येथे ताटकळत उभे राहावे लागले होते. सदर घटनेची माहिती नवापूर एक्सप्रेसचे प्रतिनिधी मनोज बोरसे यांनी तात्काळ सोनगड आगार व्यवस्थापकांना देऊन तात्काळ प्रवाशांची सोय करण्याच्या सूचना केल्या. त्यामुळे सोनगड आगार व्यवस्थापकाने तात्काळ दुसरी बस देऊन प्रवाशांना मार्गस्थ केले. प्रवाशांनी नवापूर एक्सप्रेस व सोनगड आगार व्यवस्थापनाचे आभार मानलेत. Bureau report, Navapur express news, Navapur.